मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर आज सकाळी अनपेक्षित घडामोडी घडली. पगारवाढ व इतर मागण्यांकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे समृद्धी महामार्गावरील टोल कर्मचाऱ्यांनी आज सकाळी अचानक कामबंद आंदोलनाचा निर्णय घेतल्याने संपूर्ण मार्गावरील टोल वसुली ठप्प झाली. मुंबईहून सुरू होणाऱ्या आणि नागपूरहून येणाऱ्या मार्गाचा शेवटचा टोल असलेला निंबवली पथकर टोल नाका पूर्णपणे रिकामा होता. गेट्स खुले, बॅरियर्सवर परंतु एकही कर्मचारी हजर नसल्याने वाहन चालकांना पूर्णपणे मोफत प्रवासी संधी मिळाली. अनेक वाहन चालकांनी ही परिस्थिती अगदी अविश्वासाने अनुभवली. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीसह विविध सुविधा देण्याबाबत त्यांनी व्यवस्थापनाला वारंवार लेखी मागण्या सादर केल्या होत्या. मात्र मागण्यांकडे सतत दुर्लक्ष होत असल्याने आजची तीव्र भूमिका घेण्यावाचून पर्याय नव्हता. या अनपेक्षित कामबंद आंदोलनामुळे टोल प्रवाशात एकच धांदल उडाली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने कर्मचाऱ्यांशी चर्चा सुरू केली. अखेर टोल प्रशासनाकडून ठोस आश्वासन दिल्यानंतर आंदोलनकर्ते मवाळ झाले आणि सुमारे 2 तासाच्या खंडानंतर टोल वसुली पुन्हा सुरळीत सुरू करण्यात आली. दरम्यान या 2 तासाच्या टोलमुक्त कालावधीत छोट्या मोठ्या वाहनांनी जलद गतीने प्रवास करत आपला फ्री पासचा पूर्ण फायदा घेतला. मार्गावरील वाहतूक पूर्णपणे सुरळीत असून परिस्थिती नियंत्रणात असल्याने प्रशासनाने सांगितले.